क्लीनिंग की कमी है, शौचालय की कमी है।
रस्त्याला खड्डे जास्त पडतात, टॉयलेट बरोबर नाही आहे, टॉयलेटला दरवाजे नाही आहेत.
आम्हाला पैसा नाही पाहिजे, काय नाही पाहिजे, की घरोघर नळ लाव आणि बाथरूम बांधून दे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. मतदारांवर आश्वासनाचा पूरच येतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण या शहरामध्ये असणाऱ्या लोकांना नेमकं काय समस्या आहेत, त्यांचे प्रश्न नेमकं कुठे अडगळीत आहेत ते जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड आर नॉर्थ मधल्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये, म्हणजे दहिसर मधल्या Kandarpada येथे. चला तर मित्रांनो, या भागातील लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत व त्यांची नेमकी काय प्रश्न आहेत ते आपण आज जाणून घेऊया.
पानी, बिजली, इस समय रोड वोड सब सही चल रहा है। गणपत पाटिल नगर रहता हूँ।
हाँ.
क्लीनिंग की कमी है और शौचालय की कमी है।
हाँ. शौचालय की कमी है.
हाँ, बाकी का सब चीज बराबर ही चल रहा है।
और बाकी पानी वगैरह भरता है?
हाँ, पानी नहीं, हाँ, जब ज़्यादा बारिश होएगा कभी कभार।
बारिश के सीजन. हाँ
वैसे जैसा कि यहाँ गटर की क्लीनिंग इस साल तो अच्छी है, पिछले साल अच्छी नहीं थी तो कुछ पानी हुआ था, इस साल सब सही चल रहा है।
हाँ.
इस साल कोई प्रॉब्लम नहीं है। शौचालय और क्लीनिंग की जो अपना गणपत पाटिल नगर का प्रॉब्लम है, बाकी रोड यहाँ की तो रोड वोडों पे सब सही है। तो यहाँ ज़्यादातर जोर तो बीजेपी का चल रहा है।
अच्छा.
क्या होगा अब आगे देखो, क्योंकि काम यही ज़्यादा कर रहा है। बीजेपी बीजेपी ही आएगी, क्योंकि ये काम इनका तेजी है हर जगह।
अच्छा, तो सत्ता किसकी आएगी फिर अभी बीएमसी में? बीजेपी, ठीक है. नमस्कार काका.
नमस्कार.
इथे किती वर्षापासून राहता तुम्ही मुंबईत?
तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झालं. इथे आता जास्त कुठली समस्या तुम्हाला जाणवते?
रस्त्याला खड्डे जास्त पडतात.
हा.
हा, दुसरी गोष्ट मच्छर खूप आहे एरियामध्ये.
अरे बापरे.
मच्छरचा इतका हे काही सर्व मच्छरच आहेत.
हे काय हे काय हा, आणि पाणी वगैरे भरतं का पावसाळ्यात?
पाणी नाही भरत इथे.
हा, पाणी नाही भरत, म्हणजे ठीक आहे जरा.
इथे पाणी नाही नाही पाणी नाही भरत एरियात. काय दुसरी काय कामं आहेत? जे कामं आहेत मेन एरियामध्ये तुम्ही लादी बसवणार, लाद्या तुटलेल्या आहेत, टॉयलेट बरोबर नाही आहेत.
हा
टॉयलेट तर तुम्ही समस्या सोडायला पाहिजे ना. हा, कार्पोरेट नाही आहे. दुसरी गोष्ट टॉयलेटला दरवाजे नाही आहेत.
हा,
असे कितीतरी समस्या आहेत इथे.
म्हणजे बाथरूमची बरेच बऱ्याच मोठ्या प्रमाणात समस्या आहे इकडे.
बऱ्याच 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 बऱ्याच.
नमस्कार काका, इथे किती वर्षापासून राहता तुम्ही?
नमस्कार. झालं बेचाळीस वर्ष झालं, वर्ष पूर्ण झाले.
बेचाळीस वर्ष. हा, बेचाळीस वर्ष म्हणजे इकडचा पूर्ण भाग असा तुम्हाला सगळं माहिती असेल.
सगळा डोंगर सगळा.
हा हा, इकड इकडं आता काय मोठ्या प्रमाणात काय समस्या आहे? रस्ते, पाणी, वीज, गटर.
आ- आ, ते आ, ते बरोबर. गटर घाण आहे.
गटर लय घाण आहे का? आणि पाणी वगैरे भरते का पावसाळ्यात?
पाणी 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 भरतं, इकडेच पाणी भरतं.
हा हा, साफ कराय कोण नाही का?
बाथरूम आहे पण त्या साफसफाई कोण करावा? हाय ठेवलं आहे पण ते करीत नाही बरोबर.
हा, बघा, तर आपण आता आपल्याला दुसऱ्यांदा एक काका भेटलेत की ते पण म्हणतात की या एरियात बाथरूम आहेत पण बाथरूम साफ करायला कोण नाहीये. तर काका, आता येणाऱ्या काळात आता लवकरच महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहे, मग तुमची काय मागणी की बाबा काय काम करावं तुमच्या एरियात?
हा, आमची इच्छा एकच आहे की घरोघर नळ लाव आणि बाथरूम बांधून दे.
हा हा हा
आम्हाला पैसा नाही पाहिजे, काय नाही पाहिजे, आम्हाला ती सोय करून दे तर वर ये, पहिली सोय कसं करून दे.
हा हा तुमचंच मन मोकळं करून जरा सांगा.
समज काय आता हे बरं झालं. आता हे काय हे असं गाणं आहे, लय गटर गाणं आहे होते.
बघा बघा, नगरसेवकाला आमदारांना भेटत नाही का तुम्ही इकडच्या?
आता आमदार इथं काय करतोय, हा हा करता करताय जातो निघून.
हा हा बरं बरं हा
मिटिंग झालं सगळं झालं, काय नाही होत. किती वर्ष झालं मग ही घाण इथून तिकडे झाली,
बुद्ध हा बुद्ध विहाराच्या इकडे का?
समोरच आहे, समोर हे कोणी बाग येत नाही.
हा बरं बरं. अरे बापरे, बरं.
हा वरचा हात तो खाली येतोय, त्याचं काय चौक होत नाही.
हा हा
हे आम्हाला तर आहे नाही हे बसायचं म्हणा इथं येडवाकडं घाण आजूबाजूला.
हा तर मित्रांनो, हा होता वॉर्ड क्रमांक एक, म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा आर नॉर्थ हा वॉर्ड. या वॉर्डमध्ये आपण अनेक नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, अनेक नागरिकांसोबत आपण संवाद साधला. यामध्ये काही ठिकाणी काहींनी रस्त्याच्या, काहींनी पाण्याच्या, तर काहींनी शौचालयाच्या समस्या मांडल्या. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व समस्या आपण पाहिल्या आहेत आणि त्या वॉर्डमध्ये तेथील नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. धन्यवाद.
KayChalalay?